नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनेल Maha Jobsमध्ये. मित्रांनो, Maha Jobsच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेणार आहोत. जर तुम्ही मुंबईमध्ये कायमस्वरूपी सरकारी नोकरीची संधी शोधत असाल किंवा महाराष्ट्रामध्ये शोधत असाल तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. यामध्ये विविध पदांसाठी मित्रांनो नोकर भरती अंतर्गत एक नवीन जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये काही पदे मी मेन्शन केलेली आहेत, ज्यामध्ये शिक्षण सहाय्यक पदवीधर असाल तर प्रयत्न करू शकता, ज्यामध्ये तुम्हाला वेतन 29,200 92,300 पे स्केलमध्ये मिळत आहे. तंत्रज्ञ त्याचबरोबर कार्यालयीन सहाय्यक या पदांसाठी सुद्धा तुम्हाला अर्ज करण्याची संधी आहे, ज्यामध्ये 19,900 ते 63,200 हा पे स्केल तुम्हाला पाहायला मिळत आहे. कायमस्वरूपी सरकारी नोकरीची संधी आहे, तुम्ही नक्की प्रयत्न करणे आवश्यक आहे आणि संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी घेणार आहोत. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करूया. त्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन असाल चॅनल नक्की सबस्क्राईब करा. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. बघा मित्रांनो, जाहिरात जी आहे ती या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. Nehru Science Centre, a unit of National Council of Science Museums, Ministry of Culture, Government of India, Worli, Mumbai यांच्यामार्फत ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. सो हे जे सेंटर आहे ते सेंट्रल गव्हर्नमेंटच्या अंडर येतं. तुमचं जॉब लोकेशन तुम्हाला महाराष्ट्रामध्ये मिळेल. सो सेंट्रल गव्हर्नमेंटची नोकरी तुम्हाला महाराष्ट्रामध्ये करण्याची संधी आहे, तुम्ही नक्की या ठिकाणी प्रयत्न करणे आवश्यक आहे. बघूया आपण पदे कोणकोणती आहेत ज्यासाठी तुम्ही अर्ज या ठिकाणी करू शकता. तर या ठिकाणी बघा, डिटेल्स ऑफ ॲडव्हर्टाइजमेंट त्यांनी सांगितलं आहे. टेक्निकल असिस्टंट ए यामध्ये टोटल 3 जागा आहेत, ज्यामध्ये 3 पोस्ट आहेत. नेहरू सायन्स सेंटर मुंबई या ठिकाणी आहे, ज्यामध्ये मेकॅनिकलची एक जागा आहे आणि कॉम्प्युटरच्या 2 जागांसाठी अप्लाय करता येणार आहे, ज्यासाठी पे स्केल 29,200 ते 92,300 हा तुम्हाला पाहायला मिळत आहे. अप्रॉक्सिमेट पर मंथ तुम्हाला 60,000 रुपये जवळपास सॅलरी या ठिकाणी मिळत आहे. यामध्ये इसेन्शियल क्वालिफिकेशन बघा, डिप्लोमा कोर्स 3 वर्षाचा मेकॅनिकल इंजिनिअरिंगमधला किंवा कॉम्प्युटर सायन्समधला ऑर NELT एचं सर्टिफिकेट असेल किंवा bachelor degree of computer application BCA computer science झालेला असाल तर तुम्ही या पदांसाठी अर्ज करू शकता. यामध्ये जॉब रिक्वायरमेंट आणि काय असणार आहे त्याचीही माहिती त्यांनी दिलेली आहे. मात्र क्वालिफिकेशन आणि या ठिकाणी या ज्या गोष्टी आहेत त्या महत्त्वाच्या आहेत, या जर असतील तर तुम्ही प्रयत्न करणे या ठिकाणी आवश्यक आहे. तिन्ही जागा या मुंबई या ठिकाणी या पदाच्या भरल्या जात आहेत. पुढे बघा, या ठिकाणी एज्युकेशन असिस्टंट महत्त्वाचं पद आहे, 2 जागा आहेत ओपनच्या, ज्यामध्ये एक जागा मुंबई या ठिकाणी राहील तर दुसरी जागा आहे ही धरमपूर या ठिकाणी राहणार आहे. यामध्ये पे स्केल सेमच आहे मित्रांनो, तुम्हाला सॅलरी पर मंथ या ठिकाणी जे मिळणार आहे NSCला 60,000 रुपये मिळेल, मुंबई अँड जवळपास धरमपूरला या ठिकाणी 50,000 रुपये मिळेल. Bachelor's degree in science with physics and combination of any 2 subjects, ज्यामध्ये chemistry, mathematics, electronics, computer science, astrology, geology and statistic असेल किंवा bachelor degree in science with chemistry and combination of any 2 subject असेल तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. हे सुद्धा एक चांगलं पद आहे, प्रयत्न या ठिकाणी करू शकता. तिसरं पद आहे एक्झिबिशन असिस्टंटचं एक जागा आहे ओपनची या ठिकाणी, नेहरू सायन्स सेंटर मुंबई या ठिकाणी, त्यासाठी अगेन सेमच सॅलरी तुम्हाला या ठिकाणी मिळत आहे. एज्युकेशन क्वालिफिकेशन बघा, bachelor degree in visual arts, fine arts किंवा कमर्शियल आर्ट्स असणे आवश्यक आहे. जॉबचे रिक्वायरमेंट आहे, काय काय काम असणार आहे ते तुम्ही या ठिकाणी पाहू शकता.
त्यानंतर पुढचं पद आहे टेक्निशियन एचं. नंबर ऑफ वॅकन्सीज 15 जागा आहेत मित्रांनो. महत्त्वाचं पद आहे जे या ठिकाणी भरलं जात आहे, ज्यामध्ये मुंबई या ठिकाणी मित्रांनो भरपूर जागा आहेत. फिटरच्या 5 जागा आहेत, इलेक्ट्रिकलच्या 2, कार्पेंटरची 1 आणि ड्राफ्ट्समनची 1 जागा आहे. या व्यतिरिक्त नागपूर या ठिकाणी सुद्धा मित्रांनो कार्पेंटरची 1 आणि कॉम्प्युटर हार्डवेअर नेटवर्किंगची 1 जागा आहे. भोपाळ या ठिकाणी 2-3 जागा आहेत, त्याही तुम्ही पाहू शकता. आणि गोवा सायन्स सेंटर या ठिकाणी 1 जागा भरली जात आहे. यासाठी पे स्केल 19,900 63,200 तुम्हाला या ठिकाणी मिळत आहे. अप्रॉक्सिमेट तुमची सॅलरी ही 36,000 ते 38,000 दरम्यान या ठिकाणी राहणार आहे. यामध्ये SSC education qualification जे असणार आहे ते 10वी उत्तीर्ण ऑर मॅट्रिक्युलेशन आणि त्यानंतर रिस्पेक्टिव्ह ट्रेडमधला तुमचा ITI असेल तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. महत्त्वाचं पद हे सुद्धा या ठिकाणी भरलं जात आहे. त्यानंतर ज्युनियर स्टेनोग्राफरसाठी 2 जागा आहेत मुंबई या ठिकाणी. यामध्ये 25,581 100 पे स्केल आहे. पे स्केल तुमचा अप्रॉक्सिमेट पर मंथ तुमची 55-52,000 रुपये सॅलरी या ठिकाणी राहणार आहे. क्वालिफिकेशन बघा, 12वी उत्तीर्ण पहिला क्रायटेरिया आहे. त्यानंतर 80 words per minute English shorthand duly supported by certificate असेल गव्हर्नमेंट ऑफ रिकग्नाइज इन्स्टिट्यूटचं तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. पुढचं पद आहे ऑफिस असिस्टंट. यामध्ये सुद्धा मित्रांनो 3 जागा आहेत. मुंबई या ठिकाणी 1 जागा आहे, भोपाळला आणि 1 जागा आहे धरमपूर या ठिकाणी. त्यामध्ये तुम्ही मुंबई या ठिकाणी प्रयत्न करू शकता, ज्यामध्ये पे स्केल तुमचा 19,900 63,200 राहील. यामध्ये तुम्ही बघू शकता education qualification higher secondary or equivalent. त्यानंतर candidate must have typing speed तुमचं एक तर 35 वर्ड्स पर मिनिट इंग्लिशचं ऑर 30 वर्ड्स पर मिनिट हिंदीचं असेल तर तुम्हाला अर्ज करता येणार आहे. कोणतीही एक टायपिंग स्पीड असेल तर अर्ज करू शकता. भरपूर candidate 35 words per minute इंग्लिशचा असतील ते या ठिकाणी अर्ज करू शकतील. त्या बेसिसवर तुम्हाला अर्ज करता येणार आहे. सो सर्व पदांसाठी मी पदाचं नाव, क्वालिफिकेशन आणि नंबर ऑफ वॅकन्सीज या ठिकाणी एक्सप्लेन केलेलं आहे. आता यासाठी एज लिमिट बघा, जे कॅल्क्युलेट करायचा 16/6/2025ला, यामध्ये 35 वर्ष राहील 1 ते 4 नंबरच्या पदांसाठी जे ओपनसाठी राहणार आहे. या व्यतिरिक्त 25 वर्ष राहील 5 ते 6 नंबर पदासाठी. एज रिलॅक्सेशन जे असणार आहे रिझर्व्ह कॅटेगरीला ॲज पर गव्हर्नमेंट रूल त्या ठिकाणी मिळत आहे. ॲप्लिकेशन फी तुम्ही बघू शकता 885 रुपये फॉर्म फी राहणार आहे, जी या ठिकाणी ओपन OBC कॅन्डिडेटला राहील. जर तुम्ही वुमन कॅन्डिडेट असाल, शेड्यूल कास्टमध्ये असाल, शेड्यूल ट्राईबमध्ये असाल, अपंग असाल, एक्स सर्व्हिसमॅन असाल तर तुम्हाला फी घेतलेली नाही. विदाउट ॲप्लिकेशन फी तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. फी तुम्हाला पेएबल जे असणार आहे ते या ठिकाणी बघू शकता. NEFT, UPI, net बँकिंगद्वारे या ठिकाणी तुम्ही भरू शकता असंही त्यांनी या ठिकाणी सांगितलं आहे. सो ऑनलाईन अप्लाय करताना तुम्ही याबाबत माहिती घेऊ शकता. यासाठी जनरल टर्म्स अँड कंडिशन्समध्ये त्यांनी इतर गोष्टी दिलेल्या आहेत, ज्यामध्ये ऑनलाईन मोडमध्ये तुम्हाला ॲप्लिकेशन जे आहे ते सबमिट करायचं आहे. या सर्व गोष्टी आहेत. SC ST जे OBC candidate असतील तुमच्याकडे रिस्पेक्टिव्ह डॉक्युमेंट्स असणे आवश्यक आहे, हेही त्यांनी या ठिकाणी मेन्शन केलेलं आहे. लक्षात घ्या, 16 तारखेपर्यंत 16/6/2025 पर्यंत तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचा आहे, जी लास्ट डेट राहणार आहे अर्ज करण्यासाठी. त्यामुळे लवकरात लवकर यासाठी तुम्ही जर इंटरेस्टेड असाल, क्वालिफाय होत असाल तर अर्ज करू शकता. येणाऱ्या काळात सुद्धा मित्रांनो भरपूर जाहिराती प्रसिद्ध होणार आहेत महाराष्ट्र शासनाच्या, सेंट्रल गव्हर्नमेंटच्या. त्याचे सर्व अपडेट्स तुम्हाला आमच्या चॅनलवर या ठिकाणी पाहायला मिळतील. सो मेक शुअर तुम्ही Maha Jobs चॅनलला सबस्क्राईब कराल. या व्हिडिओबाबत काय डाऊट असेल तर कमेंट करून विचारा. अशाच प्रकारचे डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. धन्यवाद.